नको त्या वस्तूला नको त्या वस्तूला त्या वस्तूला आपण सत्य समजायला लागतो. कोणत्या असत्य वस्तूला सत्य समजल्यामुळे जीवनामध्ये फारसं दुःख होतं. जेवढं दुःख खऱ्या वस्तूला न ओळखल्यामुळे होत नाही ना, तेवढं त्याच्यापेक्षा जास्त दुःख असत्य वस्तूला सत्य मानण्यामध्ये होतं. उदाहरण सांगू का नका सांगू? सोन्याचं हरण होतं, सोन्याचं हरण. सीतामातेला सोन्याचं हरण पाहिजे होतं का झालेलं हरण पाहिजे होतं? अरे ज्या सोन्याच्या हरणाची अपेक्षा माझ्या सीतेमातेनं करावी, त्या सोन्याच्या मायावी सोन्याच्या हरणासाठी सीतेमातेनं सीतेमातेनं त्या मृगाची अपेक्षा व्यक्त केली आणि त्या मृगाच्या नसलेल्या हरणानं एवढं दुःख दिलंय. किती दुःख दिलंय? तिथं जाऊन राहावं लागले. रामाने म्हणले तुला तुला जर हे चलतं बोलतं हरण पाहिजे ना, हरण, त्या हरणाची कांचोळी सोन्याची काढून काढायचे ना, पण ते जर हरण पाहिजे असेल ना तुला, अरे एवढं हरण कशाला पाहिजे तुला? तुझ्या मनात आलं तर सोन्याच्या राजाच्या सोन्याच्या राजधानीमध्ये नेऊन बसवलं महाराज. कोण? प्रभूने. मला काय म्हणायचं आहे, सोन्याचं हरण होतं का नव्हतं? नव्हतं का नाही? मायावी होतं. पण ते मायावी असणारं एवढं दुःख देते, म्हणजे असत्य असणाऱ्या वस्तू एवढ्या दुःख देतात. तसंच जीवनामध्ये असत्य बसणाऱ्या वस्तू सुद्धा आपल्याला किंबहुना क्षणोक्षणाला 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 दुःख देऊन जातात. त्याचं कारण आहे, नसलेल्या वस्तूमुळे आपल्याला अधिक दुःख होतं. अधिक दुःख होतं म्हणजे असत्य वस्तूचा स्वीकार केल्यानंतर अधिक माणसाला दुःख होतं, पण किंबहुना त्या माणसाला काही काल मर्यादित वेळेपुरतं ते सुख वाटू लागतं.